हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. शिवसेना उपनेते, माजी राज्यमंत्री स्वर्गीय अनिलभैया राठोड यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी नक्षत्र लॉन्स, अहमदनगर येथे शोकसभा आयोजित करण्यात आली होती. या शोकसभेवेळी उपस्थित राहून स्वर्गीय अनिलभैया राठोड यांना पुष्पगुच्छ अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. स्वर्गीय अनिल भैया यांचे जिल्ह्याच्या विकासासाठी भरीव योगदान राहिले आहे. त्यांच्या अकाली जाण्यानं नगर शहरासह संपूर्ण नगर जिल्ह्याचं नुकसान झालं आहे. असंख्य कार्यकर्त्यांच्या मनात राज्य निर्माण करणारे शिवसेना उपनेते, माजी राज्यमंत्री स्वर्गीय अनिल भैया राठोड यांना सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.
जय महाराष्ट्र. मी शिक्षक सेनेचा जिल्हा प्रमुख प्राध्यापक अंबादास शिंदे. नगर जिल्ह्यामध्ये शिक्षक सेनेची स्थापना ही मुळेच अनिल भैया राठोड यांच्या प्रेरणेमुळे झाली, जे स्वतः हिंदुत्वासाठी जगले, जे शेवटपर्यंत शिवसेनेसाठी जगले, शिवसैनिकांसाठी जगले, असे नगरकरांच्या मनावर राज्य करणारे नगरकरांचे ओरिजिनल भैया अनिल भैया राठोड यांना श्रद्धांजली देताना मला अतीव दुःख होत आहे. कारण ज्यांनी आम्हाला शिकवलं शिवसेना म्हणजे काय, शिवसेना हा आमचा प्राण आहे, शिवसेना आमचा श्वास आहे, शिवसेना हा आमचा अभिमान आहे, शिवसेना हा आमचा स्वाभिमान आहे आणि त्या शिवसेनेसाठी ते शेवटपर्यंत प्रामाणिक राहिले. आणि त्यांना मी शब्द देतो की शेवटपर्यंत, जोपर्यंत प्राण तोपर्यंत धनुष्यबाण. आणि नगरकरांचं जे शिवालय हे ते सर्वसामान्यांचं देवालय होतं. आमचा विठ्ठल जरी ह्या देवालयातून गेलेले असले तरी आम्ही शिवसैनिक त्यांची उणीव नक्कीच नगरकरांना जाणून देणार नाही. आणि नगर शहर, नगर जिल्हा शिवसेनेतर्फे, शिक्षक सेनेतर्फे आमच्या या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. जय महाराष्ट्र.